शिवसेनेचे अल्पसंख्याक सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अफराकभाई सिद्दीकी यांचा वाढदिवस ठाणे शहरात आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. अफराक सिद्दीकी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण प्रभागामध्ये सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. संध्याकाळी हाजुरी येथील त्यांच्या जनसं- जनसंपर्क कार्यालयाजवळ अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या अल्पसंख्याक सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अफराकभाई सिद्दीकी यांनी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या धर्मपत्नी लताताई एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक, शहर प्रमुख हेमंत पवार, युवा नेते आशुतोष नरेश म्हस्के, माजी नगरसेवक राजाभाऊ गवारी, माजी नगरसेवक दीपक वेतकर, मिनल संखे, माजी नगरसेविका नम्रता फाटक, समाजसेवक राजू फाटक, माजी नगरसेवक राजकुमार यादव, घनश्याम कनसे, समाजसेवक महेंद्र सोडारी, राजा ठाकूर, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव, मित्र परिवार, बंधू भगिनी, समस्त शिवसेना परिवार यावेळी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे यावेळी अफराकभाई सिद्दीकी यांनी आभार देखील मानले.
सर्व हाजुरीवासींच्या वासियांच्या गळ्यातला ताईत आहे. तो सर्वांचा लाडका आहे आणि त्याचा वाढदिवस म्हणजे एक उत्साह असतो, उत्सव पण असतो. कारण अफराक ही अशी व्यक्ती आहे की सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चालणारा व्यक्ती आहे आणि समाजासाठी तो खूप चांगलं काम करत आहे आणि मायनॉरिटी सेलचा तो ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष पण आहे. त्याचं कार्य खूप चांगलं आहे. असं त्याने कार्य करत राहावं अशीच त्याला शुभेच्छा देतो.
ठाणे जिल्हा अल्पसंख्याक वागळे हाजुरी अफराक सिद्दीकी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर असे कार्यकर्ते असतात की पक्षाला वाढवण्यासाठी मदत करतात आणि एक आमचा हा युवा नेता बोलेल तर एक अफराक सिद्दीकी आहे. खरं तर हाजुरीतली कामं असू दे किंवा कुठलीही कामं असू दे, रात्रीची अडीअडचणीची कामं असेल तरी अफराक सिद्दीकी हा धावून जातो. मग पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, खरं तर कार्यकर्ता असाच असावा की पक्ष वाढवण्याचं काम करतो. आणि मी आजच्या दिवशी असं शुभेच्छा देईल की अफराक सिद्दीकी ह्याने आमच्या पक्षासोबत मग अ, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तसेच अ, लोकसभा खासदार नरेशजी म्हस्के साहेब आहेत, आमदार रवींद्र फाटक साहेब आहेत, तसे आम्ही लोक आहेत, ते आमच्यासोबत राहून त्याने काम करावं. आजच्या दिवशी मी त्याला अशा शुभेच्छा देईन.
मैं सभी को धन्यवाद कहना चाहता हूँ, सभी का शुक्रिया. सब लोग आए, बहुत सारे लोग मेरे जन्मदिन के अवसर पे आ रहे हैं, बाकी बहुत से लोग आए हैं. मैं सभी का धन्यवाद तहे दिल से शुक्रिया करना चाहता हूँ. वो मैं आगे भी करता रहूँगा और हमेशा करता रहूँगा जब तक मेरे से हो पाएगा.